अजित अनंतराव पवार हे राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे एक राजकारणी आहेत. दोन जुलै दोन हजार तेवीस पासून ते महाराष्ट्राचे विद्यमान मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या मंत्रिमंडळात देवेंद्र फडणवीस यांच्यासमवेत उपमुख्यमंत्री म्हणून काम करत आहेत. एक दोन हजार बावीस ते तेवीस या काळात त्यांनी महाराष्ट्र विधानसभेत विरोधी पक्षनेते म्हणून काम केले आहे. तसेच बारामती लोकसभा मतदारसंघातून खासदार म्हणून काम केले आहे. ते एक हजार नऊशे एक्क्याण्णव पासून बारामती विधानसभा मतदारसंघाचे प्रतिनिधित्व करतात. राष्ट्रवादी काँग्रेसचे अध्यक्ष शरद पवार यांचे ते पुतणे आहेत. ते सर्वाधिक वेळा राज्याचे उपमुख्यमंत्री राहिले असून सध्या ते पाचव्यांदा या पदावर आहेत. दोन हजार एकोणीसमध्ये त्यांनी भारतीय जनता पक्षाचे नेते देवेंद्र फडणवीस यांच्यासोबत उपमुख्यमंत्री म्हणून शपथ घेतली. त्यांनी दावा केला की त्यांना राष्ट्रवादीच्या बहुसंख्य आमदारांचा पाठिंबा आहे. परंतु तीन दिवसात दोघांनी राजीनामा दिला. दोन हजार तेवीसमध्ये त्यांनी त्यांचे काका शरद पवार यांना सोडून मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या मंत्रिमंडळात उपमुख्यमंत्रीपदाची शपथ घेतली. यामुळे राष्ट्रवादीमध्ये अभूतपूर्व फूट पडली. तसेच अजित पवार यांनी राष्ट्रवादीच्या अध्यक्षपदावर देखील हक्क सांगितला. पक्षाचे नाव आणि निवडणूक चिन्ह स्वतःकडे ठेवण्याची इच्छा व्यक्त केली आणि विद्यमान अध्यक्ष शरद पवार यांच्यापासून राष्ट्रवादी पक्ष स्वतःकडे घेण्याचे संकेत दिले. महाराष्ट्रात यांना त्या कारणाने नेहमीच चर्चेत असलेल्या काही मोजक्याच नेत्यांपैकी एक म्हणजे अजित पवार. त्यांच्यावर प्रसिद्धी माध्यमांतून व विरोधकांकडून नेहमीच कडाडून टीका होते. अजित पवार यांनी पिंपरी चिंचवड शहरात भरपूर विकास कामे करून शहराचा कायापालट केला आहे. अजित पवार यांचे मूळ गाव पुणे जिल्ह्यातील बारामती तालुक्यातील काटेवाडी आहे. मात्र त्यांचा जन्म अहमदनगर जिल्ह्यातील राहुरी तालुक्यातील देवळाली प्रवरा या त्यांच्या आजोळच्या गावी झाला. त्यांचे दहावीपर्यंतचे शिक्षण तेथेच झाले. महाविद्यालयीन शिक्षणासाठी अजित पवार मुंबईत आले. शिक्षण पूर्ण करून बारामतीला आले आणि तेथील सहकारी संस्थांमधून त्यांनी सामाजिक व राजकीय कार्याला सुरुवात केली. अजित पवार यांनी एक हजार नऊशे ब्याऐंशी साली राजकारणात प्रवेश केला. त्याचवर्षी सहकारी साखर कारखान्याच्या संचालक मंडळावर त्यांची निवड झाली. पुणे जिल्हा सहकारी बँकेच्या अध्यक्षपदी एक हजार नऊशे एक्क्याण्णव साली त्यांची निवड झाली. सोळा वर्ष ते त्या पदावर होते. एक हजार नऊशे एक्क्याण्णव साली पहिल्यांदा अजित पवार बारामतीमधून लोकसभेवर निवडून गेले. नंतर काका शरद पवार यांच्यासाठी त्यांनी खासदारकीचा राजीनामा दिला. त्यानंतर शरद पवार पी व्ही नरसिंहराव सरकारमध्ये संरक्षणमंत्री झाले. अजित पवार त्यानंतर एक हजार नऊशे पंच्याण्णव, एक हजार नऊशे नव्याण्णव, दोन हजार चार, दोन हजार नऊ आणि दोन हजार चौदा, दोन हजार एकोणीस असे सलग सहा वेळा ते विधानसभेवर आमदार म्हणून निवडून गेले. एक हजार नऊशे पंच्याण्णव साली महाराष्ट्रात भाजप शिवसेना या युतीचे सरकार आले.
त्यानंतर एक हजार नऊशे नव्याण्णव साली पुन्हा काँग्रेस राष्ट्रवादी आघाडीचे सरकार आले. महाराष्ट्राच्या विलासराव देशमुख सरकारमध्ये त्यांना बढती देऊन कॅबिनेट मंत्रिपद देण्यात आले. ऑक्टोबर एक हजार नऊशे नव्याण्णव ते डिसेंबर दोन हजार तीन पर्यंत जलसिंचन खाते त्यांच्याकडे होते. डिसेंबर दोन हजार तीन ते ऑक्टोबर दोन हजार चार या काळात त्यांच्याकडे ग्रामीण विकास खात्याचा अतिरिक्त कार्यभार देण्यात आला. दोन शून्य शून्य चार साली आघाडी सरकार काँग्रेस राष्ट्रवादी काँग्रेस इतर पुन्हा सत्तेवर आले तेव्हा जलसिंचन खाते अजित पवारांकडेच होते. दोन हजार चार साली त्यांना पुण्याचे पालकमंत्री बनवण्यात आले. दोन हजार चौदा पर्यंत राज्यात काँग्रेस राष्ट्रवादीचे सरकार होते तोपर्यंत ते पुण्याचे पालकमंत्री होते. पुणे जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेतील आर्थिक घोटाळ्याला ते जबाबदार असल्याचा त्यांच्यावर संशय आहे. सक्त वसुली संचालनालय एन्फोर्समेंट डायरेक्टोरेट या प्रकरणाची चौकशी करायला सुरुवात करणार त्यापूर्वीच अजित पवार यांनी सत्तावीस सप्टेंबर दोन हजार एकोणीस रोजी आमदारकीचा राजीनामा दिला. मित्रांनो, असेच नवनवीन राजकीय घडामोडी व माहिती पाहण्यासाठी आपल्या चॅनेलला लाईक करा आणि फॉलो करा. जय महाराष्ट्र.
Preview. Preview. Preview.